मतदानाच्या आदल्या दिवशी कॅश कांड प्रकरणानं देशभरात चर्चेत आलेल्या विरारमधील विवाद हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. परकीय नागरिकांना रूम भाड्याने देऊन त्याची माहिती लपवल्याच्या आरोपाखाली हॉटेलचे मॅनेजर आणि मालकावर नालासोपारा तुलिंज पोलीस ठाण्यात 22 नोव्हेंबर रोजी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनू लल्लनकुमार झा हॉटेल मॅनेजर, सुरेश शेट्टी व रत्नाकर शेट्टी हॉटेल चालक असे गुन्हा दाखल झालेल्या चालक आणि मॅनेजरचे नाव आहे. 26 सप्टेंबर रोजी रात्री 10 ते 5 ऑक्टोबर सकाळी 10:30 वाजेपर्यंत विवाद हॉटेलमधील 415 नंबरच्या रूममध्ये परकीय नागरिक भाड्यानं राहिले होते. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163(1) आणि 2 या अन्वये पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर vasai virar यांनी जारी केलेल्या आदेशाची अवहेलना केली व परकीय नागरिक यांना हॉटेलमध्ये अनधिकृत रूम भाड्याने दिले. त्याबाबतची माहिती सी फॉर्म प्रमाणे ऑनलाईन जनरेटर करणे व सक्षम पोलीस ठाण्यात कळविणे बंधनकारक असताना हेतुपुरस्सर कळवले नाही म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.